शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून केला साजरा. सत्तावीस जुलै हा दिवस शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा जन्मदिवस. या दिवसाचे औचित्य साधून शिवसेना ठाणे जिल्हा शाखा, शाखा बाळकुम, माजिवडा, ढोकाळी, कोलशेत व जनहित फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शिवसेना ठाणे उपजिल्हा प्रमुख व जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील पाटील यांच्या पुढाकाराने ठाणे महानगरपालिकेच्या विविध शाळातील सुमारे पंधराशे विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धा, गुणगौरव सोहळा तसेच सहभागी सर्व विद्यार्थ्यांना भरगच्च शैक्षणिक साहित्याचे वाटप करून शिवसेना पक्षप्रमुखांना वाढदिवसाची अनोखी भेट दिली. सदर कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक साठ, एकशे बारा व माध्यमिक शाळा क्रमांक चार बाळकुम तसेच शाळा क्रमांक त्रेचाळीस माजिवडा या शाळांमध्ये राबवण्यात आला. सदर कार्यक्रमास नगरसेविका नंदिनी विचारे, बीड जिल्हा संपर्क प्रमुख संपदा गडकरी, तुला शिकवीन मी चांगलाच धडा या टी व्ही मालिकेतील नामांकित अभिनेत्री दीप्ती सोनावणे, लार्सन अँड टुब्रोचे सी एस आर व्यवस्थापक Neeraj Prasad, Muthoot finance C S R व्यवस्थापक सोनू कुमार, शाखा व्यवस्थापक अमित जयस्वाल, उपशहर प्रमुख चंद्रकांत नार्वेकर, विभाग प्रमुख अरविंद भोईर, केशव पाटील, शाखा प्रमुख मधुकर भोईर, अजय पाटील, महिला विभाग संघटक नंदा कोथळे, राजश्री सुर्वे, कविता नार्वेकर, अक्षता भोईर, अंजली पटवर्धन, सूर्यकला पाटील, वर्षा पाटील, कल्पना पाटील, ज्येष्ठ नागरिक अण्णा पाटील, हनुमंत पळसुळे देसाई, शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकवृंद आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुमारे पंधराशे विद्यार्थ्यांना pen, pencil, sharpener, eraser, scale, tiffin box kit, Britannia बिस्किटे, केक वेफर्स, हायलाइटर, मार्कर, वह्या, फोल्डर तसेच उत्तम प्रतीचे शालेय दप्तर यांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक विजेत्या विद्यार्थ्यांना छत्र्या, रेनकोट, कंपॉसपेटी व टिफिन बॉक्स देऊन गौरवण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी चित्रकला स्पर्धेत भाग घेताना झाडे लावा झाडे जगवा व झाडे वाचवा या विषयावर अतिशय सुंदर चित्र काढून रंगविले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना ठाणे उपजिल्हा प्रमुख व जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील पाटील यांच्या पुढाकाराने शाखाप्रमुख मधुकर भोईर, अजय पाटील, विनय पाटील, कृष्णा पाटील, हरिश्चंद्र मडवी, मयुरेश पाटील, प्रथमेश पाटील, मच्छिंद्र देवरे, प्रथम नलावडे, प्रणव पाटील, यश खेराडे, दीप पाटील, रेणुका पाटील, वर्षा पाटील, सूर्यकला पाटील, कल्पना पाटील, मनीषा पाटील, पार्थ पाटील, किमया पाटील, ऋषिकेश पाटील, कौस्तुभ पाटील आदींनी विशेष परिश्रम घेतले.
शिवसेनेचे ठाणे जिल्हा.
उपजिल्हा प्रमुख श्री सुनील पाटील यांच्या माध्यमातून गेले सोळा वर्ष सातत्याने माननीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम त्यांनी राबवत आहेत ते गेले सोळा वर्ष सातत्याने. आणि समाजातील सर्व स्तरातील म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, यांच्यासाठी वर्षभर हे सुनील कुटुंब आणि त्यांची संपूर्ण टीम हे समाजोपयोगी ह्या सगळ्या उपक्रम राबवत असतात. आणि शिवसेनेचं हे जे सोळा वर्षाचं समाजसेवेचं व्रत आहे ते अखंड अविरत त्यांच्या हातून चालू राहू दे अशा मी त्यांना शुभेच्छा देते.
सत्तावीस जुलै हा दिवस शिवसेनेच्या पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय श्रीमान उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून गेली सोळा वर्ष आम्ही ठाणे महानगरपालिका शाळेतील सुमारे पंधराशे विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धा, गुणगौरव सोहळा, त्याचबरोबर सहभागी सर्व विद्यार्थ्यांसाठी भरगच्च शैक्षणिक साहित्याचं वाटप अशा प्रकारचा आगळावेगळा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत असतो. यावर्षी देखील ठाणे महानगर शाळेतील बाळकुम, ढोकाळी, कोलशेत, माजिवडा, पानखंडा, टकाडा आदी शाळेतील सुमारे पंधराशे विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारचा उपक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आजचा हा दिवस उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला एक एक आनंदाचा दिवस असा आहे आणि तो आनंदाचा दिवस आम्ही आगळ्या वेगळ्या प्रकारे साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही कुठल्याही प्रकारची बॅनरबाजी न करता केवळ शैक्षणिक उपक्रम राबवून, सामाजिक उपक्रम राबवून अशा गोरगरीब विद्यार्थ्यांना सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य मिळावं हा त्याच्या मागचा आमचा मुख्य हेतू असतो आणि अशा पद्धतीने शैक्षणिक साहित्य आज आम्ही त्यांना वितरित के-, करीत आहोत. त्याचबरोबर जे विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी झालेले आहेत, त्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकामध्ये गुणवंत विद्यार्थी झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा देखील आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या विद्यार्थ्यांना भरगच्च शैक्षणिक साहित्य ज्यामध्ये पेन पेन्सिल पासून तर टिफिन बॉक्स असेल, स्कूल बॅग असेल, वॉव किट्स आहेत, मार्कर आहेत, हायलायटर आहेत, पेन सेट आहेत, फोल्डर्स आहेत, वह्या आहेत, सगळ्या प्रकारच्या साहित्यांबरोबर छत्र्या आहेत, रेनकोट आहेत, अशा प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचं भरगच्च शैक्षणिक साहित्य देखील आम्ही सर्व या मुलांना उपलब्ध करून देणार आहोत. आजच्या या निमित्ताने आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना निरोगी आणि दीर्घायुष्य मिळावं आणि लवकरच ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या त्या ठिकाणी सत्ता आली पाहिजे आणि त्या सत्तेमधूनच उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावेत अशा प्रकारच्या मी मनोकामना त्या ठिकाणी व्यक्त करतोय आणि साहेबांना उदंड आणि निरोगी आयुष्य, आयुष्य लाभावं अशी आई एकविराच्या आणि गणरायाच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो.
पहिली गोष्ट म्हणजे ठाणे महानगरपालिकाची शाळा आहे, अतिशय छान आहे, अतिशय छान मुलं आहेत, अतिशय छान स्टाफ आहे, टीचर्स खूप छान आहेत. आणि अ, मी आता ऐकलं पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत निकाल लागलेला आहे. ह्याचं सगळं श्रेय मी मुलांना तर देतेच, पण बरोबर टीचर्सनाही देते, कारण कारण टीचर्स असतील, त्या जर छान शिकवणाऱ्या असतील तर आपण आपली मुलं खूप कुठल्या कुठे जातात. सो आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्धवजी ठाकरे सरांचा बर्थडे असल्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देते आणि या शाळेलाही माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. अभिनय क्षेत्रामध्ये येण्यासाठी मी पहिल्यांदा सगळ्यांना सांगेन की पहिल्यांदा शिका. आपलं सगळं ग्रॅज्युएशन होईपर्यंत आपण छान शिकायचं. फक्त लहानपणापासूनच मला अभिनय क्षेत्रात जायचं म्हणून मी शिकणार नाही असं नाही. सो शिकणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. शिकल्यानंतर तुम्ही जिथे जिथे मुंबईमध्ये मोस्टली शूटिंग शूटिंग चालतात, आपल्यामध्ये काय आहे, आपल्यामध्ये कुठलं टॅलेंट आहे हे ओळखणं खूप गरजेचं आहे. उगाचच एखादी व्यक्ती उठले आणि अ, म्हणाली की नाही, मला अभिनय करायचा आहे, मी करू शकते, मी एखाद्या नाटकात रोल प्ले केला आहे आणि मग मी अ, करू शकते अभिनय, तसं नाही असतं, म्हणजे तसं नसतं. सो तुम्हाला तुमच्यामधलं टॅलेंट ओळखावं लागेल. एखादी स्क्रिप्ट बघायची, त्या स्क्रिप्टमधून एखादा पॅरेग्राफ बघायचा आणि तो न बघता, I mean एक अ, पहिल्यांदा दोन ते तीन मिनिटं वाचून पाठ करून मग तो न बघता आपल्याला तो प्ले करता येतोय का, आरशासमोर अभिनय करा. मग तो एक्सप्रेशन वाईज असेल, पाठांतर वाईज असेल, एखादं दुसरं तो कंटेंट चुकला नाही पाहिजे. आणि हे जर तुम्हाला थोडं बहुत कळत असेल, जर करता येत असेल तर तुम्ही एक छोटीशी पायरी चढू शकता अभिनयाची. आणि त्याच्यानंतर अ, मी तरी स्वतः या क्षेत्रात येण्यासाठी कुठलाही क्लास नव्हता केला, पण मी मुलांना सांगेन की तुम्ही क्लास नक्की करा आणि क्लासमधून आपल्याला भरपूर काही काही शिकण्यासारखं मिळतं. सो अशा रीतीने तुम्ही ऑडिशन द्या, ऑडिशन देऊनच मग तुम्ही या क्षेत्रात उतरा.